आई भवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे प्रत्यक्ष छत्रपतींना छत्रपती शिवरायांना आई तुळजा भवानींचा आशीर्वाद होता आणि त्यांनी अंधवी स्वराज्याची स्थापना केली रयतेचं राज्य आणलं आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आहेत त्यामुळे त्यांनी ज्या प्रकारे राज्यकारभार चालवणं आमच्याकडनं अपेक्षित आहे तसाच राज्यकारभार चालावा हीच आईच्या चरणी प्रार्थना आहे आणि त्याकरता आईने आम्हाला आशीर्वाद द्यावा ही आईच्या प्रार्थना आहे या निमित्ताने एक अतिशय चांगला विकास आराखडा आपण तयार केलेला आहे मंदिराचं काम देखील चालू झालेलं आहे राणा जी यांनी स्वतः त्याच्यामध्ये खूप चांगलं लक्ष घातलेलं आहे मला अपेक्षा आहे की पुढच्या दोन वर्षामध्ये याचा पूर्णपणे कायापालट झालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा परिसर आपल्याला पाहिला मंजुरीच आहे त्यात काही टेक्निकल गोष्टी आता फक्त अंतर्भूत करायच्या तेवढा झाल्या की सगळी मंजुरी होणार आहे पण त्याची वाट न पाहता आम्ही तात्काळ जी महत्वाची काम आहे त्याच्याकरता पैसा रिलीज करतो एकच प्रश्न उदयनराजेंनी सॉरी शिवाजी महाराजांबद्दल जे बघतोय वेगवेगळे त्याच्याबद्दल नाराजी केली सरकारवर नाराजी केली संभाजी महाराजांनी केलेली आणि त्याच्या प्रकाश आंबेडकरांवर टीका केलेली आणि के छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि आम्ही छत्रपती शिवरायांचा मान सन्मान स्वाभिमान राहावा याकरता जे लागेल ते करेल खरं म्हणजे उदयन महाराजांना निश्चित प्रश्न विचारण्याची अधिकार आहे आणि मला देखील ते भेटले आहेत त्यांची अपेक्षा एवढीच आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांना कडक शासन झालं पाहिजे ते आम्ही निश्चितपणे करू आणि त्याचसोबत छत्रपतींच्या वंशजांना जे पुरावे मागतात त्यांच्यावरही तेवढंच कडक शासन झालं पाहिजे